नमस्कार, मी कर्जमुक्त भारत अभियान अ, पूर्ण देशभरामध्ये चालू आहे आणि मी सिंधुदुर्ग रत्नागिरी अ, केंद्र प्रमुख आहे. कर्जमुक्त भारत अभियान अ, आमचे सर आहे शाहनवाज चौधरी, दिल्लीवरून येतात ते. अ, धार्मिक एकता ट्रस्ट आहे त्यांची. तर ट्रस्टच्या वतीने आम्ही कर्जमुक्त भारत अभियान पूर्ण महाराष्ट्रात चालवत आहोत. तर आमचा एकच अ, उद्देश आहे की अ, जे रिकव्हरी एजंट रिकव्हरी एजंट जे अ, लोकांना त्रास देतात, घरी जाऊन अ, त्यांना अ, मानसिक त्रास देतात, मेंटली टॉर्चर करतात किंवा गव्हर्नमेंटकडे आम आमची एकच मागणी आहे, जसं तुम्ही मोठमोठ्या उद्योगपतींना अ, कर्ज माफ के करता तसं तुम्ही सामान्य लोकांना सुद्धा त्या कर्जाच्या दलदलमधून बाहेर काढा. कारण आता अ, देशभरामध्ये आज अ, वर्षभरामध्ये पन्नास हजार लोकांनी आत्महत्या केलेली आहे कर्जामुळे. गव्हर्नमेंटला आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही अ, जे आता सामान्य मा माणूस जो कर्जाच्या दलदलमध्ये फसलेला आहे त्यांना तुम्ही एकतर कर्ज माफ करा किंवा एकतर त्यांना दोन वर्षाचा वेळ तरी द्या. प्रत्येक व्यक्तीला क- बँकेचे पैसे भरायचे आहेत, पण आता सध्या त्यांची कंडिशन नाही आहे, कारण नोटबंदी आणि कोविड ह्या काळामध्ये अ, पूर्णपणे माणूस अ, ढासळून गेलेला आहे. त्याच्याकडे अजिबात अ, ताकद नाही आहे उभं राहायची. तर त्यांना एक अ, एक त्यांना म, ताकद येऊन दे उभं राहायची.
नमस्कार, मी कर्जमुक्ती अभियान भारतमधून बोलते.
मी कधी बोललीच नाही आहे ना.
धार्मिक एकता ट्रस्ट हा आमचा एक दिल्लीवरून एक पूर्ण महाराष्ट्रासाठी, संपूर्ण देशासाठी एक ट्रस्ट चालवली जाते. त्यामध्ये आम्ही एक आम्ही एक असं एक हे ठरवले की जे काय आता कर्जमुक्तीची अभियान आम्ही राबवतोय त्या त्या बाबतीत आम्हाला सरकारशी एकच बोलणं करायचं आहे की तुम्ही जे मोठ्या मोठ्या लखोपती, करोडपती, अब्जपती लोकांना कर्ज माफ करताय, पण हे सामान्य जनता जी होरपळली जाते, हे छोटे छोटे मायक्रो फायनान्स आलेत, बँका बँका आल्या आहेत, बँकांच्या माध्यमातून जी कर्ज जात आहेत, पण तुम्ही त्याला कुठेतरी स्थगिती द्या. स्थगिती देण्यापेक्षा की तुम्ही त्यांना एक वेळ द्या की जेणेकरून ही लोकं असे आत्महत्या करणार नाहीत. हे आज आत्महत्या केलेले प्रकार किती आहेत बघायचे. त्याच्यामुळे काय होतं, जी सामान्य जनता ही होरपली, त्यात महिला वर्ग त्याच्यामध्ये खूप होरपला जातो. पुरुष कर्ज घेतोय, महिला येतो, कोविडमध्ये मेलेला गेलेला आहे, पण त्याच्या मागे पण हे लागत आहेत. पण तुम्ही त्यांना एक अवधी द्या. आम्ही म्हणत नाही कर्ज माफ करा, पण त्यांना एक अवधी देऊन की नाही त्याच्यामध्ये काहीतरी त्यांची पूर्तता करा आणि त्याच्यातून त्यांना मुक्तता द्या. आमचं हे अभियान याच्यासाठी आहे की जेणेकरून ह्या ज्या आत्महत्याचे प्रकार चाललेत, सरकारला आमच्याशी एकच सांगायचं आहे की हे आत्महत्या प्रकार कुठेतरी थांबवा, नाहीतर हे पन्नास टक्के झालेत, आता शंभर टक्के व्हायला वेळ लागणार नाही.